रामकृष्ण हरिमाऊली. आज आपण भगवद्गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाच्या सातव्या श्लोकापासून सुरुवात करूया आणि ज्ञानेश्वरीचा आपण 49व्या ओवीपासून सुरुवात करूया. आता आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील जो सातवा श्लोक घेणार आहोत तो अत्यंत प्रिय आणि जगजात मान्य असा सुंदर श्लोक आहे, ज्या श्लोकाचं पठण वाचन सगळीकडे आपल्याला सहज ऐकायला मिळते आणि तो श्लोक श्रीकृष्णाने इतका सहज रीतीने आणि इतका सुंदर सांगितला आहे की त्याची उपमा कोणत्याच गोष्टीला नाही. तरी आपण वेळ न दवडता सुरुवात करूया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे ऐसा ओघू हा स्वभावे आद्यु असे. कारण की जेवढे म्हणून धर्म आहेत तेवढ्या सर्वांचे प्रत्येक युगात मी रक्षण करावे असा क्रम स्वभावता चालत आलेला आहे. म्हणून अजत्व परते ठेवी मी अव्यक्तपणही नाठवी जे वेळी धर्माते अभिभवी अधर्मुहा. म्हणून ज्या वेळेला अधर्म हा धर्माचा पराभव करतो त्यावेळेला मी आपला जन्मरहितपणा बाजूस ठेवतो व आपले अव्यक्तपणही मनात आणत नाही. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ते वेळी आपुल्या चेनी कैवारे मी साकारू होऊनी अवतरे मग अज्ञानाचे अंधारे गिळूनी घाली. त्यावेळी स्वजनांच्या भक्तांच्या कैवारासाठी साकार होऊन देह धारण करून मी अवतरतो आणि मग अज्ञानरूपी अंधकार पार नाहीसा करून टाकतो. अधर्माची अवधी तोडी दोषांची लिहिली फाडी सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. अधर्माची हद्द तोडून टाकतो, दोषांच्या सनदा फाडून टाकतो आणि सज्जनांच्या हातून सुखाची ध्वजा उभारतो. दैत्याची कुळे नाशी साधूंचा मानू गिवशी धर्मासी नीतीशी शेंस भरी. दैत्यांच्या कुळाचा नाश करतो, साधूंचा गेलेला मान पुन्हा प्रस्थापित करतो आणि धर्म व नीती यांची सांगड घालतो. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी तै योगी या पाहे दिवाळी निरंतर. मी विवेक दीपाला आलेली अविवेकाची काजळी झाडून तो प्रज्वलित करतो. त्यावेळी योग्यांना निरंतर दिवाळी होते. सत्सुखे विश्व कोंदे धर्मुची जगी नांदे भक्ता निगती दोंदे सात्विकांची. तेव्हा सर्व जग आत्मसुखाने भरून जाते. फक्त धर्मच जगात नांदू लागतो आणि भक्तांना सात्विकतेची दोंदे येतात.
तै पापांचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ज्यावेळी अर्जुना माझी मूर्ती प्रगट होते त्यावेळेला पापांचा पर्वत नाहीसा होतो आणि पुण्याचा प्रातःकाळ होतो. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परिहेची ओळखे जो जगी तो विवेकिया. अशा या कामाकरता मी प्रत्येक युगात अवतार घेतो, परंतु हेच तत्व जो ओळखतो तो या जगात खरा विचारी होय. जन्म कर्म चमे दिव्य एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. माझे अजत्वे जन्मणे अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. मी अजत्व कायम ठेवून जन्मतो, क्रियाशून्य असूनही कर्मे करतो, हे माझे अलिप्तपण जो जाणतो तोच सर्वश्रेष्ठ मुक्त होय. तो चालीला संगे न चळे, देहींचा देहा नाकळे, मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी. तो व्यवहारात वागला तरी आसक्तीने अहंकार वृत्तीने वागत नाही, देहधारी असून देहभावाला वश होत नाही आणि मरणोत्तर माझ्याच रूपात येऊन मिळतो. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः. एरवी परापर न शोचिती, जे कामना शून्य होती, वाटा के वेळी न वचती क्रोधाचिया. एरवी आपल्या किंवा दुसऱ्याबद्दल जे शोक करीत नाहीत, ज्यांच्या कामना नाहीशा झालेल्या असतात, ते केव्हाही क्रोधाच्या वाटेला जात नाहीत. सदा मियांची आथिले माझी या सेवा जियाले, की आत्मबोधे तोषले वीतराग जे. माझ्या भावनेने जे नेहमी संपन्न असतात, माझ्याच सेवेकरता ज्यांचे जिणे असते, आत्मज्ञानाने जे संतोष पावलेले असतात व ज्यांच्या विषयांवरील प्रीती नष्ट झालेली असते, जे तपो तेजाचिया राशी, की एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थांसी तीर्थरूप, जे तपाच्या तेजाने पुंज असतात किंवा जे ज्ञानाचे केवळ एकच ठिकाण असतात, फार काय जे मूर्तिमर्थ तीर्थच असतात, ते मद्भावा सहजे आले, मी तेची ते होऊन ठेले, जे मज तया उरले पदर नाही. जे सहजच माझ्या स्वरूपाला मिळतात ते मीच होऊन राहतात, कारण त्यांच्यात व माझ्यात मग पडदाच उरत नाही. सांगई पितळेची गंध काळीक, जै फिटली होय निशेख, ते सुवर्ण काई आणिक जोडू जाईजे. सांग बरे, कलंक व कळीमा हे दोन पितळेचे गुण जर पूर्णपणे नाहीसे झाले तर मग आणखी सोने प्राप्त करून घेण्याची जरूर आहे काय? तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेची ते जाहले, येथ संशयो कायसा. त्याचप्रमाणे यमनियमांच्या कसास जे उतरले, तपाने व ज्ञानाने जे शुद्ध झाले, ते मद्रूप झाले, यात संशय कसला? ये यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मीही तैसाची भजे. दुसरे असे पहा की जे माझी जशी भक्ती करतात मी तसेच त्यांच्यावर प्रेम करतो. देखै मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याची ठाई. हे पहा, जेवढे म्हणून मनुष्य प्राणी आहेत तेवढ्या सर्वांच्या मनात स्वाभाविकता कल माझी भक्ती करण्याकडेच असतो. परी ज्ञाने विण नाशिले, जे बुद्धी भेदासी आले, तेणेंची त्या कल्पिले अनेकत्व. पण ज्ञान नसल्यामुळे त्यांचे सर्व बिघडते. ते असे की त्यांच्या ठिकाणी भेदबुद्धी उत्पन्न होते. त्यामुळे ते मी जो एक त्या माझ्या ठिकाणी अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून अभेदी भेदू देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चाते. म्हणून जेथे वास्तविक अभेद म्हणजे भेदशून्यता आहे तेथे या परमात्म्याच्या ठिकाणी ते भेद पाहतात. जो नामरहित आहे त्याला नावे देतात. वास्तविक जो चर्चेचा विषयच होऊ शकत नाही त्याला ते देव किंवा देवी म्हणतात. जे सर्वत्र सदासम, तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. भेदबुद्धीला वश होऊन घोटाळ्यात पडल्यामुळे जो परमात्मा सर्व ठिकाणी नेहमी वास्तविक सारखा आहे त्याच्या ठिकाणी ते चांगले वाईट असा भेद पाडतात. कांक्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. मग नाना हेतू प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. मग नाना प्रकारचे हेतू मनात धरून आपण मानलेल्या निरनिराळ्या देवतांची विधिपूर्वक उपासना करतात. तेथे जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू. अशा रीतीने जे जे त्यांच्या मनात असते ते ते सगळे त्यांना प्राप्त होते, पण ते केवळ त्यांच्याच कर्माचे फळ आहे हे तू परंतप अर्जुना निश्चयाने समज. वांचून देते घेते आणिक, निभ्रांत नाही सम्यक, येथ कर्मची फळसूचक मनुष्यलोकी. एरवी चांगला विचार करून पाहिले तर फल देणारे किंवा घेणारे दुसरे खात्रीने कोणीही नाही. या मनुष्य लोकांमध्ये फक्त कर्मच फल देणारे आहे. जैसे क्षेत्री जे पेरिजे, ते वांचुनी आन न निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. ज्याप्रमाणे शेतात जे पेरावे त्या वाचून तेथे दुसरे उत्पन्न होत नाही किंवा आरशात जे पाहावे तेच त्यांना त्यात दिसते. ना तरी कडे या तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे. किंवा अर्जुना, ज्याप्रमाणे डोंगराच्या पायथ्याशी आपणच बोललेला शब्द काही कारणाने प्रतिध्वनीचे रूप घेऊन तसाच उमटतो, तैसा समस्ता या भजना मी साक्षीभूतू पै अर्जुना, येथ प्रतिफळे भावना आपुलाली. त्याचप्रमाणे अर्जुना, या सर्व उपासनांचा मी केवळ साक्षी आहे, जेथे ज्याच्या त्याच्या भावनेला अनुसरून फलाची प्राप्ती होते.
चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि माम विद्ध्य कर्तारमव्ययम्. आता याची परी जाण, चारही हे वर्ण सृजिले म्या गुण कर्म विभागे. आता याप्रमाणे तू असे लक्षात घे, हे ब्राह्मणादी चार वर्ण आहेत, ते मी गुण कर्म यांच्या विभागाने अनुरोधाने उत्पन्न केले आहेत. जे प्रकृतीचेनी आधारे गुणाचेनी व्यभिचारे कर्मे तदनुसारे विवंचिली. ही व्यवस्था माझ्यामुळेच रूढ झाली आहे, परंतु ही मी केलेली नाही. अरे अर्जुना, हे ज्याने तत्वता ओळखले तो कर्मबंधापासून मुक्त झाला. येथ एकची हे धनुष्य पाणी, जरी जाहले गा चहुवर्णी, ऐसी गुणकर्म कडसणी केली सहजे. कारण की निरनिराळे स्वभावधर्म व गुण यांच्या धोरणाने त्या चारही वर्णांच्या कर्मांची मी योजना केली आहे. म्हणून ऐकै पार्था, हे वर्ण भेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागी. अर्जुना, हे सर्व मनुष्य वस्तुता एकच खरे, परंतु चार वर्णात त्यांची विभागणी झाली. याप्रमाणे ही निवड स्वभावता गुणकर्मांमुळेच केलेली आहे. नमां कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम योभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हे मजची स्तव जाहले परी म्या नाही केले, ऐसे जेणे जाणितले तो सुटला गा. म्हणून अर्जुना, एके वर्णभेदाची व्यवस्था अशी असल्यामुळे तिचा कर्ता मी मुळीच नाही आणि हे जे जो जाणतो तो या कर्मातून सुटून गेला. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात्त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम. मागील मुमुक्षु जे होते तीही ऐशिया जाणोनी माते कर्मे केली समस्ते धनुर्धरा. अर्जुना, पूर्वी जे मुमुक्षु होऊन गेले त्यांनी मी असाच आहे हे जाणून सर्व कर्मांचे आचरण केले. परी ते बीजे जैसी दिग्धली नुगवतींची पेरिली तैशी कर्मेची परी तया जाहली मोक्ष हेतू. परंतु भाजलेले बी जरी पेरले तरी उगवत नाही, त्याप्रमाणे त्यांची ती कर्मे खरी, पण त्यांना कर्मबंधनातून सोडवायला तीच कारण झाली. एक आणिकही एक अर्जुना, हे कर्माकर्म विवंचना आपुलिये चाडे सज्ञाना योग्य नोहे. या बाबतीत अर्जुना आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे. हा कर्माकर्मांचा विचार जाणत्या पुरुषाला देखील आपल्या बुद्धीने करता येईल असा नाही. कर्म म्हणिपे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण, ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. कर्म कशाला म्हणावे अथवा अकर्माचे लक्षण काय याचा विचार करता करता शाणेसुद्धा घोटाळ्यात पडतात. किम कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात. जैसे का कुडे नाणे खऱ्याचेनी सारखेपणे डोळ्यांचेही देखणे संशयी घाली. ज्याप्रमाणे खोटे नाणे हुबेहूब खऱ्यासारखेच असल्यामुळे सराफाच्याही नजरेला संशयात घालते.
तैसे नैष्कर्म्य ते चेनी भ्रमे किंवसी जत आहाती कर्मे जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू सकती. तसे केवळ मनाच्या संकल्प मात्रे करून प्रतिसृष्टी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य ज्यांना आहे ते त्याला भ्रमाने नैष्कर्म्य असे समजतात. ते वास्तविक कर्म असून कर्माच्या पाशात सापडतात. वांचुनी मूर्खाची गोठी कायसी येथ मोहले का क्रांतदर्शी म्हणून आता तेची परियेसी सांगेन तुझ. या बाबतीत चांगले चांगले दूरदर्शीही मूढ बनतात, तेथे बिचाऱ्या मूर्खाची काय कथा. म्हणून आता तीच गोष्ट कर्मा कर्म विवेक तुला सांगतो ते ऐक. कर्मणो ह्यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे ते सम्यक आधी जाणावे लागे येथ. तर ज्याच्या योगाने स्वभावता आपोआपच हे विश्व आकाराला येते तेच कर्म होय. या ठिकाणी त्याच कर्माचे यथार्थ ज्ञान पहिल्याने करून घेतले पाहिजे. मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्मविहित तेही ओळखावे निश्चित उपयोगेंसी. मग वर्ण व आश्रम यांना जे कर्म विशेष योग्य म्हणून वेदात सांगितले आहे त्याची देखील त्याच्या उपयुक्तेसह चांगली ओळख करून घेतली पाहिजे. पाठी जे निषिद्ध म्हणिपे तेही बुझावे स्वरूपे ये तुलेनी काही न गुंफे आपैसेची. त्यानंतर ज्याला निषिद्ध कर्म म्हणतात त्याचेही स्वरूप ओळखणे जरुरी आहे. या ठिकाणी एवढे झाले म्हणजे मनुष्य मग सहजच कर्म करीत असता गुंतत नाही, कर्माने बद्ध होत नाही. एरवी जग हे कर्माधीन ऐसी याची व्याप्ती गहन परी ते असो आईके चिन्ह प्राप्तांचे गा. एरवी तरी सर्व जग कर्माच्या अधीन आहे असा याचा व कर्माचा विस्तार दुर्बोध आहे. पण अर्जुना ते असो, आता कृतकृत्य पुरुषाचे लक्षण ऐक. कर्मण्य कर्मयः पश्येद कर्मणी च कर्मयः स बुद्धिमान मनुष्येषु स युक्तः कृत्स्न कर्मकृत. जो सकळ कर्मी वर्तता तैखे आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाचिया. सर्व कर्माचे आचरण करीत असताही आपण खरोखर कर्म करीत नाही हे जो जाणतो व कर्माबरोबर त्याच्या फलाची आशा धरत नाही. आणि कर्तव्ये लागी जया दुसरे नाही जगी ऐसी नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. आणि कर्तव्य करणाऱ्याला जगात दुसरेपणाने काहीच नसते अशा नैष्कर्म्यतेचा चांगला बोध ज्याला झालेला असतो. तरी क्रियाकलापू आघवा आचरतू दिसे बरवा तरी तो इही चिन्ही जाणावा ज्ञानिया गा. तरी तो सर्व कर्म समुदायाचे उत्तम प्रकारे आचरण करताना दिसतो तोच या लक्षणांवरून ज्ञानी आहे असे जाणावे. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपणपे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे.
ज्याप्रमाणे जो पाण्यापाशी उभा राहिलेला असतो तो जरी आपण पाण्यात आहो असे पाहतो तरी त्याला निसंशय खरे ज्ञान असते की आपण वेगळे आहोत, पाण्यात नाही. अथवा नावे हन जोरिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे, तेची साचो कार्य जो पाहो लागे तव रुख म्हणे अचळ. अथवा जो नावेत बसून जातो त्याला किनाऱ्यावरची झाडे भरभर चाललेली आहेत असे दिसते, पण वस्तुस्थिती जेव्हा तो पाहू लागतो तेव्हा ती झाडे स्थिर आहेत असेच तो म्हणतो. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानुनी वायाणे मग आपणया जो जाणे नैष्कर्मी ऐसा. त्याचप्रमाणे सर्व कर्माचे आचरण तो करीत असतो, पण तो कर्माचरण उघड उघड केवळ आत्मभासात्मक आहे असे मानून मग आपण कर्मरहित आहोत हे तो जाणतो. आणि उदो अस्तुचेनी प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्मत्व जाणे कर्मींची असता. आणि सूर्य उदय व अस्त पावतो या एका प्रमाणावरून तो चाललेला भासतो, पण वास्तविक ते चालत नाही. त्याप्रमाणे तो कर्माचरण करीत असताही आपले नैष्कर्म्य जाणतो. तो मनुष्यासारिखा तरी आवडे परी मनुष्यत्व तया न घडे, जैसे काळा माजी न बुडे भानुबिंब. ज्याप्रमाणे पाण्यात सूर्याचे प्रतिबिंब पडलेले दिसते, पण त्यावरून प्रत्यक्ष बिंब त्यात बुडाले असे होत नाही, त्याचप्रमाणे तो दिसण्यात सामान्य माणसासारखा जरी दिसतो पण त्याच्या ठिकाणी मनुष्यत्व नसते, मनुष्याचे सामान्य गुणच नसतात. तेणे न पाहता विश्व देखिले, न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. त्याने विश्व पाहिले नसतानाही ते पाहिल्याप्रमाणेच आहे. काही न करताही सर्व काही केल्याप्रमाणेच आहे व भोग्य वस्तूंचा उपभोग न घेताही त्या भोगल्याप्रमाणेच आहेत. एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व जाहला आंगेची तो. एकाच ठिकाणी तो बसून असला तरी तो सर्वत्र गेल्याप्रमाणे आहे. फार कशाला, तो स्वतःच विश्वरूप झालेला असतो असे समज.